व्यवसाय करायचं म्हटलं तर quality आणि quality म्हटलं तर ती जॉन डेअरमध्ये.
नमस्कार, मी प्रवीण चासकर. आज आपण अशा व्यक्तीला भेटायला आलोय जे उच्च शिक्षित असून फायनान्स कंपनीमध्ये जॉब करत होते. तो जॉब सोडून ते व्यवसायामध्ये उतरले. ते गेले 14 वर्ष John Deere वापरत आहेत. तर जाणून घेऊया John Deere ट्रॅक्टरबद्दल.
नमस्कार, माझे नाव करपे विक्रम, राहणार पिंपळगाव कोंजिरा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. माझे शिक्षण MBA finance. Finance केल्यानंतर मी 2 वर्ष कंपनीत जॉब केला. जॉब केल्यानंतर मला कुठेतरी वाटलं की मी व्यवसायात उतरावा, म्हणून मी 2012 साली ट्रॅक्टरच्या व्यवसायात उतरलो. ट्रॅक्टरच्या व्यवसायात उतरल्यानंतर मी हे मॉडेल 5104 हे 2012 साली खरेदी केलं. त्यानंतर मी व्यवसाय सुरू केला. 2012पासनं तर आत्तापर्यंत मी हा ट्रॅक्टर वापरतो आहे. हा ट्रॅक्टर John Deere कंपनीचा 5104 मॉडेल. 10 ते 12 वर्ष मी अविरत कष्ट करून ह्या ट्रॅक्टरवर मी भरपूर काय कमवलं. शेतीचं तुम्ही नांगरट म्हणू नका, फन्नी म्हणू नका किंवा ट्रेलर काम म्हणू नका, मी हर एक काम या John Deere ट्रॅक्टरनी केलं. मला ह्या John Deere ट्रॅक्टरमध्ये असा अनुभव आला की हा कमी डिझेलमध्ये चालणारा ट्रॅक्टर आहे. शेतात गेल्यानंतर हा ज्यावेळेस नांगरट चालू करतो किंवा फन्नी चालू किंवा रोटर चालू करतो, याची बैठक व्यवस्था इतकी चांगली आहे की माणसाला आपण 10 किंवा 11-12 तास जरी बसलो तरी आपल्याला ह्या ट्रॅक्टरवर कोणत्याही प्रकारचा कंटाळा येत नाही किंवा थकवा येत नाही. दुसरा ट्रॅक्टर घेण्याचं ठरवलं. दुसरा ट्रॅक्टर घेण्याचं ठरवल्यानंतर मी परत जॉन डेअरकडेच गेलो. मला बरेच जण असं सांगत होते की तुम्ही John Deere घेऊ नका. म्हटलं की माझ्या 14 वर्षाच्या अनुभवाने मला असं सांगितलं की तू परत जॉन डेअरच घे. नंतर मग मी जॉन डेअरचं हे 5045D 4 wheel ड्राईव्हमध्ये मॉडेल घेतलं. फोर व्हीलची मला गरज का पडली, तर माझं क्षेत्र असं हे डोंगरदऱ्यांमध्ये डम्पिंग वगैरे चालू असते, दगडाचे रानं असतात, यासाठी मग मी फोर व्हील निवडला. फोर व्हील निवडल्यानंतर मी आज माझा या फोर व्हीलला 1 वर्ष झाले. 1 वर्षात मी ह्या ट्रॅक्टरवर म्हणजे त्याचा अनुभव घेतला. छान परफॉर्मन्स या ट्रॅक्टरचा आहे. फोर व्हीलला ताकद असल्यामुळे हा कुठेही थांबत नाही, थकत नाही, कुठेही घालण्याची वेळ आली तरी पण हा प्रॉब्लेमॅटिक नाही आहे. त्यामुळे मी हा फोर व्हील घेतला. बरेचसे लोक सांगत होते की तू फोर व्हीलकडे जाऊ नको, फोर व्हीलमध्ये डिझेल जास्त लागतं, त्याची स्पेअर खूप महाग आहे. पण मी माझ्या 14 वर्षाच्या अनुभवामुळे मी परत जॉन डेअरच ट्रॅक्टर घेतला. जे तुम्ही बघू शकता की हे प्लॉट डेव्हलपमेंटसाठी आपण घेतलेलं आहे. अशा डोंगर भागात हा कुठेही न खळणारा किंवा कुठेही न थांबणारा ट्रॅक्टर आहे. अशा डोंगराळ भागात फोर व्हील ट्रॅक्टर हा एकदम जोरदार चालतो.
विक्रम साहेब, ज्या शेतकरी बांधवांना नवीन ट्रॅक्टर घ्यायचा आहे त्यांना काय सल्ला देऊ इच्छिता?
मी सर्व शेतकरी बांधवांना एवढंच सांगू इच्छितो की तुम्हाला जर ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर तो हा दर्जेदार ट्रॅक्टर हा जॉन डेअरच आहे, तुम्ही जॉन डेअरच घ्यावा.
जिंदगी का बेस्ट डिसीजन.